नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
शिरढोण येथे क्रेटा गाडीच्या भीषण अपघातात कोल्हापुरातील तिघेजण जागीच ठार, एक जण गंभीर जखमी. शिरढोण तालुका कवठे महांकाळ येथे रत्नागिरी ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील पुलावर क्रेटा गाडीचा भीषण अपघात होऊन कोल्हापूर येथील तिघेजण जागीच ठार झाले असून या गाडीतील एक जण गंभीर जखमी झाला आहे. क्रेटा गाडीमधून कोल्हापूर शहरातील चौघेजण पंढरपूरकडून कोल्हापूरकडे निघाले होते. क्रेटा गाडी शिरढोण येथील पुलावर आल्यानंतर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे क्रेटा गाडी उजव्या बाजूला असलेल्या सिमेंटच्या कठड्याला जोरदार जाऊन धडकल्यामुळे मोठा अपघात झालेला दिसून येतो. युवराज जाधव, गौरी जाधव, सूर्यकांत दगडू जाधव असे अपघातातील मयतांची नावे असल्याचे समजते. प्रशांत पांडुरंग चिले या अपघातात गंभीर जखमी झाले असल्याची माहिती समजून येत आहे. युवराज जाधव यांचे गुजरी सराफ कट्टा कोल्हापूर येथे सोन्या चांदीचे दुकान असल्याची माहिती समजून येत आहे. गौरी जाधव ही त्यांची बहीण आहे अशी माहिती देखील समजून आली आहे. धडक इतकी भीषण होती की क्रेटा गाडीसमोरील सर्व भागाच्या चिंध्या झालेल्या आहेत. घटनास्थळी कवठेमहांकाळ व नॅशनल हायवेवरील ट्रॅफिक पोलिसांनी तातडीने मदत केली. कोल्हापूर शहरातील चौघेजण शिरढोणमधून रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरून जात असताना गाडी पुलावर आल्यानंतर गाडीवरील चालक युवराज जाधव असे असून या चालकाचे भरधाव वेगाने गाडी असल्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने क्रेटा गाडी हायवेच्या मधोमध असणाऱ्या सिमेंटच्या कठड्याला जोरदार जाऊन धडकलेली प्रत्यक्ष परिस्थितीवरून दिसून येते. अपघात इतका भीषण होता की गाडी पूर्णपणे तुटून गेलेली आहे. त्यासोबत गाडीतील तिघेजण जागीच ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झालेला आहे. गाडीतील प्रत्यक्ष परिस्थिती पाहिली असता गाडीमध्ये पूर्णपणे रक्ताने माखलेली होती. अपघातस्थळी नॅशनल हायवेचे ट्रॅफिक पोलीस व कवठेमहांकाळ पोलीस यांनी तातडीने धाव घेऊन मोठी मदत केली. क्रेटा गाडीचा अपघात इतका वेगाने झालेला आहे की या गाडीचे इंजन पूर्णपणे आतील बाजूस गेले असून संपूर्ण स्पेअर पार्ट रस्त्यावर तुटून पडलेले आहेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी भेट देऊन पाहणी करून तातडीने पंचनामे करून अपघातग्रस्तांना मदत पोहोच केली, तर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी अपघाताची संपूर्णपणे माहिती घेतली आहे. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.